लांजा शहरातील कोत्रेवाडी डम्पिंग ग्राउंड प्रकल्प रद्द करण्याच्या मागणीसाठी कोत्रेवाडीतील ग्रामस्थ गेल्या अठ्ठावीस दिवसांपासून उपोषणावर बसलेले आहेत. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की डम्पिंग प्रकल्पामुळे परिसरातील आरोग्य, शेती व पर्यावरणावर गंभीर परिणाम होणार आहेत. त्यामुळे हा प्रकल्प कोत्रेवाडीत होऊ नये. मात्र एवढे दिवस उपोषण सुरू असूनही अधिकाऱ्यांनी अजूनही ठोस निर्णय घेतलेला नाही, याबद्दल ग्रामस्थांमध्ये नाराजी आहे.
इथे येतात आणि जातात.
काय आश्वासन वगैरे कोणी काय दिलंय?
नाही नाही आश्वासन अजून कोणी काय दिलेली नाही आम्हाला. एक सत्तावीस दिवस झाले इथे आम्हाला बसून. आमचे गणपती पण इथेच गेले.
ठोस भूमिका अशी कुठलंच उत्तर लेखी देत दिलं नाही. अ, मुख्याधिकारी आले होते लांजाचे, आत्ता नवीन आले ते सी ओ कुंभार म्हणून, परंतु त्यांनी व- क- उत्तर देतो म्हणतात, पण तो लेखी उत्तर काही अजून दिलेलं नाही. सत्तावीस दिवस झाले आणि आम्ही गणपतीचा जो आमचा सण होता त्या सणात सुद्धा इथे रस्त्यावर बसलेलो आहे.
ग्रामस्थांनी ठाम भूमिका घेतली आहे की जोपर्यंत शासनाकडून प्रकल्प रद्द झाल्याची अधिकृत घोषणा होत नाही तोपर्यंत उपोषण थांबणार नाही. कितीही दिवस झाले तरी आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. या आंदोलनामुळे केवळ लांजा तालुक्यातच नाही तर संपूर्ण जिल्ह्यात आणि कोकणात कोत्रेवाडी ग्रामस्थांच्या चिकाटीची चर्चा होत आहे. Bureau report, Kokan live, Lanja.